नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. देव प्राप्त करून घेण्यामध्ये जीवनाची सफलता. अशोक कौलवकर महाराज यांचे विचार. आलाटवाडीत प्रवचन. कोणाची निंदा करू नका, वाणीने चांगले बोला, वाईट बोलू नका. थोरांच्या ठिकाणी नम्र व्हायला शिका. वडीलधाऱ्या माणसांचा मान राखा आणि परोपकार करायला शिका. एकमेकांना निरपेक्ष भावाने मदत करायला शिका. आपला आचार व विचारसरणी शुद्ध ठेवा. या सगळ्याचा परिणाम आपले अंतःकरण शुद्ध होईल. शुद्ध भावाने देव प्राप्त होतो. देव प्राप्त करून घेण्यामध्ये मानवी जीवनाची सफलता आहे, असे विचार भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथील अशोक कौलवकर महाराज यांनी व्यक्त केले. हातकणंगले तालुक्यातील आलाटवाडी येथील वारकरी संप्रदाय मंडळातर्फे ग्रंथवाचन समाप्तीनिमित्त आयोजित प्रवचन सेवेत ते बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कोल्हापूर येथील यादव मठाचे मठाधिपती महादेव यादव महाराज व कोगनोळ येथील उद्धव काजवे महाराज हे उपस्थित होते. भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण करताना कौलवकर महाराज पुढे म्हणाले, माणसाने परमार्थ करताना पाप पुण्याचा हिशोब न करता सत्य असत्य, योग्य अयोग्य, चांगले वाईट याचा विचार नित्य करावा. कारण देव कळण्याचे सोपे साधन सांगताना संत तुकाराम महाराज म्हणतात, आधी भाव शुद्ध हवा. हा भाव तयार होण्यासाठी मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांची शुद्धी आवश्यक असते. इतरांची निंदा, द्वेष करणे, इतरांमध्ये दोष शोधणे याने चित्त गढूळ होते. आपल्या बोलण्याने जर एखाद्याचे अंतःकरण जळत असेल तर आपल्याला एक मंदिर जळाल्याचे पाप लागते. म्हणून कुणाची निंदा न करणे, कुणाच्या अंतःकरणाला लागेल असे अवमानकारक न बोलणे, असत्य न बोलणे, सद्विचारांचे मनन आणि सदाचाराचे अनुकरण हे सर्व अंगीकारणे म्हणजेच चित्त शुद्ध करणे होय. त्यासाठी संतांच्या चरणाजवळ नम्र होणे आणि सेवाभावी वृत्तीने त्यांच्याकडील ज्ञान प्राप्त करून घेणे. कारण त्यांचे वचन समाधान देते, त्यांची भाषा परोपकाराची असते आणि त्यांच्या संगतीने या सर्वांची प्राप्ती होते, असेही शेवटी अशोक कौलवकर महाराज यांनी सांगितले. प्रारंभी हुपरी येथील चांदी उद्योजक चंद्रकांत विभूते यांच्या हस्ते ग्रंथपूजन करण्यात आले. गेल्या महिन्यापासून चाललेल्या ग्रंथाचे वाचन आणि निरूपण करणाऱ्या मारुती चव्हाण यांचा कौलवकर महाराज व यादव महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
तसेच प्रवचनकार कौलवकर महाराजांचा माजी मुख्याध्यापक आनंदा जाधव यांच्या हस्ते, यादव महाराजांचा कल्लाप्पा बाळाई यांच्या हस्ते तर काजवे महाराजांचा महादेव माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी Hindurao Nagrale, Bhimrao Jagdale, S. R. Patil, doctor Prakash Kadam, K. D. Patil, Ashok Hengade, Prakash Kagwade, Sanjay Bhika Patil, Anil Kasar, Arun Nalawade, Sagar Havaldar, Sambhaji Raje Bhosale, Vijaykumar Mane, Sunil Chougule, Raosaheb Jadhav, Indrajit Patil, Shambhu Mali, Rajaram Pawar, Mahadev Jadhav यांच्यासह आलाटवाडी परिसरातील वारकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाहीर संभाजी माने यांनी आभार मानले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जागृत न्यूजसाठी आलाटवाडीहून Yogesh Mane.
दुसऱ्याचा दोष बघणं हे खळाचं लक्षण आहे. दुसऱ्याचा दोष बघणं याला काय म्हणायचं? खळ. ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, खळांची व्यंकटी सांडो. खळ मग कुणाला म्हणायचं? त्या खळाचं हे एक लक्षण आहे. समजा मी एक कोरा पांढरा शुभ्र कागद घेतला, त्याच्यावर एक ठिपका काढला आणि तुम्हाला विचारलं ह्याच्यावर काय दिसतंय? तुमचं सगळ्यांचं उत्तर काय दिसतंय? ठिपका दिसतो. आता काळा ठिपका एवढासाच आहे आणि 99% कागद कोरा आहे, पण 99% कोरा असलेला कागद तुम्हाला दिसत नाही. आपल्याला काय दिसतं? एक ठिपका दिसतो. म्हणजे दुसऱ्या, आपल्याकडे एक म्हण आहे बघा, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं पण आपलं काय दिसत नाही? मुसळ दिसत नाही. ह्याला काय म्हणायचं? हे निंदा. मग हे ह्या नकळत गोष्टी घडून जातात. आपण सगळं करतो चित्तशुद्धीचं, पण ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी नकळत घडून जातात आणि नकळत घडल्याचा परिणाम काय होतो? चित्त अशुद्ध होऊन जात. चित्त अशुद्ध चित्ताचं एक लक्षण सांगितलंय. कशाला म्हणायचं अशुद्ध चित्त? अशुद्ध चित्त कशाला म्हणायचं हे लक्षात आलं की चित्त शुद्ध म्हणजे काय हे कळेल. मी हे केलं असतं तर बरं झालं असतं, मी हे केलं नसतं तर बरं झालं असतं, कुठून मला बुद्धी झाली आणि मी हे केलं, अशी तीन वाक्य डोक्यात आली की समजायचं चित्त अशुद्ध.